आजरा महाविद्यालयाच्या तिघांची अखिल भारतीय व राज्यस्तरीय संघात निवड. कुस्ती आणि नेटबॉल स्पर्धेतील हे यश अभिनंदनीय. शिवाजी विद्यापीठ आणि आजरा महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने शिवाजी विद्यापीठ येथे आयोजित केलेल्या पुरुष आणि महिला संघाच्या नेटबॉल स्पर्धेत आजरा महाविद्यालयाचे दोन तर कुस्ती स्पर्धेत एक विद्यार्थिनी असे तिघेजण चमकले. शुभम बाळकृष्ण पोवार, उत्कर्षा तरवाल आणि मधुरा दळवी अशी त्यांची नावे आहेत. यातील शुभम आणि उत्कर्षा शिवाजी विद्यापीठ नेटबॉलच्या अनुक्रमे पुरुष आणि महिला संघात, तर माधुरीची कोल्हापूर जिल्हा महिला कबड्डी संघात निवड झाली आहे. नेटबॉल स्पर्धा उद्घाटन प्रमुख पाहुणे शिवाजी विद्यापीठ अधिसभा सदस्य सिद्धार्थ शिंदे आणि ॲडव्होकेट स्वागत परुळेकर, विद्यापीठाचे क्रीडा आणि शारीरिक शिक्षण विभाग संचालक डॉक्टर शरद बनसोडे, आजरा महाविद्यालयाचे कार्यालय अधीक्षक योगेश पाटील यांच्या हस्ते पार पडले. आजरा महाविद्यालय शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर धनंजय पाटील, प्राध्यापक MS Patil, प्राध्यापक अल्बर्ट फर्नांडिस, पंच गौरव खामकर, श्री सुशांत, संकेत गायकवाड तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांचे 250हून अधिक पुरुष आणि महिला खेळाडू, क्रीडा व शारीरिक शिक्षण संचालक आदी उपस्थित होते. कुमारी उत्कर्षा आणि शुभम जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून जयपूर, राजस्थान येथे सुरू होणाऱ्या अखिल भारतीय महिला आणि पुरुष नेटबॉल स्पर्धेसाठी शिवाजी विद्यापीठ संघात, तर कुमारी मधुरा सांगली 28 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या राज्यस्तरीय कुमारी 65 किलो वजनाखालील कोल्हापूर जिल्हा संघातून सहभागी होणार आहेत. येथील जनता शिक्षण संस्था अध्यक्ष अशोकांना चराटी, पदाधिकारी आणि संचालक तसेच प्राचार्य डॉक्टर अशोक सादळे यांनी यशस्वीतांचे अभिनंदन केलं आहे.